शिरूर तालुक्यातील शास्ताबाद मलठण रस्त्यावर वाहतूक रस्त्यावरील वादातून एका महिलेसह तिच्या भावास बेदम मारहाण करण्यात आली आहे. यावेळी संबंधित महिलेस विनयभंगासह शिवीगाळ करण्यात आल्याची तक्रार दाखल झाली असून या प्रकरणी दोघांविरोधात शिरूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राजक्ता गोरडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी पाच वाजण्याच्या सुमारास त्या आणि त्यांचे चुलत भाऊ संजय गोरडे हे मारुती स्विफ्ट कारनं मलठणकडे जात असताना लाखेवाडी येथील पडळवळ मळा येथे टाटा टिगोर या कारनं समोरून येत अडवलं. वादविवाद सुरू झाल्यानंतर टाटा टिगोर कार चालक राजेंद्र तळवले यानं रस्ता न देता शिवीगाळ केली. यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या संकेत ननवरे यानं गोरडे बंधूंवर हात उचलला. संजय गोरडे यास खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. प्राजक्ता गोरडे यांना कारमधून ओढून बाहेर काढत चेहरा, पोट आणि पाठीवर मारहाण करत अश्लील स्पर्श करत लज्जा उत्पन्न होईल अशी वागणूक दिल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आलाय. या प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक ग्रामस्थांनी हस्तक्षेप करून वातावरण निवळवलं. नंतर प्राजक्ता गोरडे आणि त्यांचा भाऊ उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र टाकळी हाजी येथे गेले आणि नंतर टाकळी हाजी पोलीस दूरक्षेत्रात तक्रार दाखल केली. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक फौजदार साबळे यांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस हवालदार आगलावे तपास करतायत.